रामकृष्ण हरी मंडळी, All rounder या मराठी चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे आषाढी एकादशी आणि या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. आता या दिवशी आषाढी एकादशीला वारकरी चंद्रभागेमध्ये स्नान करतात आणि आपल्याला त्या ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. तसेच अंघोळ करताना काही शब्द बोलायचे आहे की ज्यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होण्यास मदत होईल. घरामधील गरिबी दूर होईल, घरामध्ये पैसा येईल, तसेच आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल. आपण भरपूर वेळा बघत असतो की आपण नुसती मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे आपल्याला पाहिजे तसे यश मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, मुलांची देखील प्रगती होत नाही. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. तर कोणत्या वस्तू टाकाव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर All rounder या चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा रामकृष्ण हरी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. या दिवशी चंद्रभागेमध्ये स्नान करून विठ्ठलाचं दर्शन करतात. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचं तेज एकवटलेलं असतं असा समज आहे, म्हणून सर्व व्रतामध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपली आजी आपल्याला नेहमी सांगायची, आपल्याला कोणतंही एकादशीचं व्रत करणे शक्य नसेल तर फक्त आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशींचं जरी व्रत केलं तरी पण आपल्याला संपूर्ण एकादशींचं व्रत केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जल तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एक भुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णू पूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णू देवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा देखील लावावा. आंघोळ हा आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आपण रोज आंघोळ केल्यावर आपल्या दिवसाची सुरुवात करतो, पण आंघोळ करूनही आपण आपल्या ग्रहांची स्थिती देखील सुधारू शकतो. यापेक्षा चांगले काय असू शकते? ग्रहांच्या दोषांचा आपल्या जीवनावरती थेट परिणाम होत असतो. अगदी आंघोळ करताना ग्रहदोष दूर करण्यासाठी काही उपाय केले तर ते खूप प्रभावी मानले जातात. आंघोळीच्या पाण्यात काही गोष्टी टाकून तुम्हाला खूप फायदे मिळतात आणि हा उपाय ग्रहांचे दोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. तसेच आपण या वस्तू टाकल्यामुळे अगदी आपल्या आरोग्यासाठी देखील त्या खूप चांगल्या असतात. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. आता या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती आंघोळ करणे शक्य असेल तर आवर्जून ब्रह्ममुहूर्तावरती आंघोळ करण्याचा प्रयत्न करा. अगदी सकाळी चार ते सहाच्या दरम्यान आंघोळ करण्याचा प्रयत्न करा.
आणि जर त्या वेळेमध्ये जमले नाही तर तुम्ही जेव्हा उठाल तेव्हा पहिल्यांदा आंघोळ करा. सकाळी उठल्यावरती आपण दोन हात जोडायचे आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि हे दोन्ही हात आपण आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. आता यानंतर आपल्याला आंघोळ करण्यासाठी पाणी काढायचं आहे. अगदी गरम किंवा कोमट पाणी तुम्ही घेऊ शकता. आता या पाण्यामध्ये आपण काही वस्तू टाकायच्या आहे. तर सर्वात महत्त्वाची पहिली वस्तू म्हणजे आपण या पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता जेव्हा पण आपले हातपाय दुखत असतात तेव्हा देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकत असतो किंवा कुठून तरी आपण लांबून प्रवास करून आलो तर तेव्हा देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकत असतो. मिठाचं पाणी त्वचेच्या निर्जीव पेशींना दूर करण्यास मदत करतं. या पाण्याने आंघोळ केल्यास त्वचा मुलायम आणि चमकदार दिसेल. तसेच मिठाच्या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, कॅल्शियम, सोडियम सारखे मिनरल्स असतात. हे त्वचेच्या छिद्रामध्ये जाऊन स्वच्छता करतात. याने स्किन इन्फेक्शन होण्याचाही धोका कमी होतो. मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्याने हाडांमध्ये होणाऱ्या वेदनांपासून बचाव होतो. तसेच थकवा आणि तणाव देखील दूर होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डोक्याला शांतता मिळते आणि झोपेची समस्या देखील दूर होते आणि आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता दूर होण्यास देखील मदत होत असते. आता आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे, त्यासोबत देखील आणखी काही वस्तू टाकायच्या आहे. आता भरपूर महिलांना प्रश्न पडतो की या दिवशी केस धुवावे की नाही, कारण की आपल्याला उपवास करायचा आहे, मग बिना केस धुता आपण उपवास कसा करावा. आता जर तुम्हाला मासिक धर्म असेल आणि मासिक धर्माचा पाचवा दिवस असेल, सहावा दिवस असेल तर अशा वेळेस तुम्ही या एकादशीच्या दिवशी नक्की केस धुवू शकता. किंवा अगदी तुम्हाला सूतक असेल आणि ते सूतक या दिवशी फिटणार असेल तर या दिवशी देखील तुम्ही केस धुवू शकता. पण जर आपल्याला मासिक धर्म नाही आणि आपल्याला फक्त असेच केस धुवायचे आहे तर हा दिवस आपण टाळायचा आहे. आपण केस अगोदरच्या दिवशीच धुवायचे आहे. आणि जर लक्षातच राहिले नाही तर अशा वेळेस तुम्ही एकादशीच्या दिवशी जरी केस धुतले तरी पण चालेल. फक्त आपण मनापासून आणि श्रद्धेने पूजा सेवा या दिवशी आवर्जून करायच्याच आहे, कारण की या दिवशी विष्णू तत्व हे हजार पटीने कार्यरत असतं आणि या दिवशी आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ हे मिळत असते. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकल्यानंतर दुसरी वस्तू टाकायची आहे तर ते म्हणजे दोन थेंब गंगाजल. आता या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे गंगाजल सहज मिळून जाईल. आणि जर आपल्याला गंगाजल मिळालंच नाही तर अशा वेळेस आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावं, गंगा नदीचं स्मरण करावं आणि हर हर गंगे म्हणून आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आता तिसरी वस्तू टाकायची आहे तर ती म्हणजे हळद. आता हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते, त्यामुळे चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायची आहे.
तसेच ज्यांना पण लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असते तर अशा व्यक्तींनी थोडीशी हळद घ्यायची आहे, कच्चं दूध घ्यायचं आहे आणि हे शरीराला आपल्या त्वचेला लावायचं आहे. ज्या प्रकारे आपण उटणं लावत असतो त्याच प्रकारे आपण आपल्या शरीराला त्वचेला लावावं. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होते व आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती पूर्ण होते. तसेच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यास देखील सुरुवात होत असते. आता हळद टाकल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे तर ते म्हणजे कच्चं दूध. दुधाला चंद्राचं कारक म्हटले आहे आणि जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकलं तर आपला चंद्र हा मजबूत होतो असे म्हणतात. तसेच याचे आरोग्यदायी फायदे देखील आहे. अगदी तुम्ही दररोज आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं दूध मिश्रित करून आंघोळ केली तर त्वचा खुलून दिसेल. याने डेड स्किन दूर होते, सेल्स रिपेअर होतो आणि रॅशेस किंवा खाजची समस्या असेल तर दूध मिश्रित पाण्याने आंघोळ केल्यास ही समस्या दूर होते. याने त्वचेवर होणारे इरिटेशन दूर होऊन शरीराला आराम मिळतो. आता यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण टाकायचा आहे आवळ्याचा रस. आता आवळ्याचा रस तुमच्याकडे नसेल तर अशा तुम्ही अगदी आवळ्याची पाने टाकली तरी पण चालेल किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकण्यासाठी आवळ्याचा रस देखील मिळतो, तर तो देखील तुम्ही घेऊ शकता. किंवा आवळ्याची कोणतीच गोष्ट मिळाली नाही तर अशा वेळेस आपण तुळशीची वाळलेली काडी घ्यायची आहे आणि ही काडी त्या पाण्यामधून फिरवायची आहे किंवा अगदी तुळशीपत्र जरी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तरी पण चालेल. तसेच काळे तीळ देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावे, कारण की काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित असतात आणि काळे तीळ टाकल्यामुळे आपला कालसर्पदोष दूर होण्यास देखील मदत होत असते. आता या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे आणि आंघोळ करताना आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. आता घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू आवर्जून टाकायच्या आहे. आता काहींचा या गोष्टीवरती विश्वास नसतो, पण या गोष्टींचे आरोग्यदायी फायदे देखील आहे, त्यामुळे आपण आवर्जून या वस्तू टाकाव्या. आता आंघोळ करताना आपण एका मंत्राचा जप करायचा आहे. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आपण या मंत्राचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता किंवा हा मंत्र लिहून घेतला तरी पण चालेल, पण आंघोळ करताना आपण या मंत्राचा जप आवर्जून करायचाच आहे. तसेच ज्यांना पण नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर अशा व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब मध टाकून आंघोळ करावी. यामुळे नोकरी व व्यवसायामधील ज्या काही अडचणी आहे तर त्या दूर होण्यास मदत होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या मराठी चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.